नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, मी मुंबईतली शिवाजी पार्कवरची सभा लाईव्ह बघत होतो आणि अत्यंत प्रभावी, अत्यंत ऐतिहासिक, भारावणारी अशी ही सभा होती. आता यात जे भाषणं झालेत आणि लोकांनी जे मतं मांडलेत हे महत्त्वाचे आहेतच. खरगे साहेबांचं मराठीतलं भाषण एकदम आश्चर्यचकित करणारं होतं. तमिळनाडूचे जे चीफ मिनिस्टर आहेत स्टालिन यांचं भाषण अत्यंत प्रभावी होतं. तेजस्वीने तर अगदी मन जिंकलं, हृदय जिंकलं, एवढा तो प्रभावी बोलला आणि लोकांना जागवणारा बोलला. परंतु ही सभा जशी चालू होती माझ्या डोक्यात एक विचार येत होता. बघा, तुम्हाला याच्याने काही असं आश्चर्य वाटतं का आणि इन्स्पिरेशनल वाटतं का? या सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा नातू प्रेझेंट होता आणि बाळासाहेब अत्यंत प्रभावी बोलले, संविधानासाठी बोलले आणि मोदींवर त्यांनी आक्रमक टीका केली. या सभेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंचा नातू आणि नात हे उपस्थित होते. आपल्या देशाचे पहिले प्रधानमंत्री बाबासाहेब, आपल्या देशाच्या घटनेचे शिल्पकार आणि बाबासाहेबांसोबत इतर गोष्टी देखील जुळलेल्या आहेत. या सभेमध्ये समाज सुधारक, विद्रोही समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे, आपले सगळ्यांचे चळवळी आंदोलनातल्या लोकांचे एक मोटिवेशनल आवडते, यांचे नातू उद्धवसाहेब ठाकरे हजर होते. याच्याबरोबरच भरपूर लोक या सभेमध्ये होते. महाराष्ट्राचे सगळ्यात ज्येष्ठ आजचे जे नेते आहेत शरदचंद्र पवार हे देखील या सभेत होते. आणि आपण जर देशाचा विचार केला तर देश पातळीवरचे शिबू सोरेन झारखंड मुक्ती मोर्चाचे हे देखील अत्यंत तत्ववादी आणि विद्रोही असे नेते होते. यांची सुनबाई, त्यांचं देखील मी नाव ऐकलं कोणाच्या तरी तोंडून. काश्मीरचा इतिहास जर तुम्हाला माहीत असेल तर शेख अब्दुल्ला हे जे होते, जे सुरुवातीला जसं भारत पार्टिशन झालं तेव्हा हे प्रो इंडियन अशा फॅमिलीज ज्या आहेत, <coughs> एक्सक्यूज मी, म्हणजे अब्दुल्ला फॅमिली असेल किंवा मुफ्ती फॅमिली असेल, तर शेख अब्दुल्लांच्या फॅमिलीतले डॉक्टर फारुख अब्दुल्ला होते की जे चीफ मिनिस्टर राहून चुकलेले आहेत. मेहबूबा मुफ्ती ह्या चीफ मिनिस्टर राहून चुकल्या आहेत. ह्या देखील प्रो इंडियन ज्या प्रॉमिनंट फॅमिली आहेत त्यातल्या त्या त्या फॅमिलीतल्या आहेत. यांचं अपहरण झालं होतं एकदा त्यांचे वडील होम मिनिस्टर असताना. तमिळनाडूचे <clears throat> chief minister यांचे वडील हे पेरियार रामास्वामींच्या विचारांनी प्रेरित अशा पद्धतीचं त्यांनी पॉलिटिकल करिअर आयुष्यभर जगले आणि त्याच्यामुळे समोरची जी पॉलिटिकल पार्टी आहे AIADMK यांना देखील त्या मार्गावर चालावं लागतं. त्यांनी चक्क BJPशी गठबंधन तोडून टाकलं यावेळेला ह्या मुद्द्यावरून. तर अजून मंचावर लालू प्रसाद यांचे चिरंजीव होते. लालू प्रसाद हे देखील समाजवादी चळवळीतले, विद्रोही चळवळीतले, विद्रोही पॉलिटिकल जी मुवमेंट आहे हिच्यातले एक अत्यंत ऐतिहासिक नाव आहे. त्यांचे चिरंजीव मंचावर होते आणि अजून बरेच लोक वेगवेगळ्या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे, वेगवेगळ्या प्रांताचे प्रतिनिधित्व करणारे मंचावर होते. महाराष्ट्राचा विचार केला तर आपण ज्यांना फुलेशाहू आंबेडकरी ही जी प्रथा म्हणतो यातले जे प्रॉमिनंट लोक होते तिथे, पॉलिटिकल याच्यातले देखील लोक होते. तर हा एक वेगळ्या अँगलने मी या सभेकडे बघितलं आणि बघतो आणि मला अपेक्षा आहे की या सभेतून बदल आता सुरू व्हावा आणि मुंबईच्या या शिवाजी पार्कवरच्या या सभेने ही आता इलेक्शनचं अधिसूचना लागू झाल्यानंतरची सभा आहे इंडिया गठबंधनची, हिच्यातून बदल व्हावा आणि संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जी लढाई आपण राजकीय लढाई लढत आहोत याच्यासाठीचा प्रेरणादायी उपयोग व्हावा. हे एक एक भाषण महत्त्वाचं आहे मित्रांनो. यातले छोटे छोटे भाषणाचे जे तुकडे आहेत ते तुम्ही सगळे शेअर करा तुमच्या फेसबुकवर, व्हॉट्सअपवर हे सगळे टाका. मी देखील मला वेळ मिळेल तसे आता याचे सगळे शेअर करणार आहे माझ्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर. सो let's hope की ही लढाई आता संविधानाच्या बचावाची लढाई आपण जिंकू आणि ही लढत राहावी लागणार आहे, ही थांबणार नाही आहे. 2024चा निवडणूक झाली म्हणजे ही लढाई संपणार नाही, ही सततची क्रांती प्रतिक्रांतीची लढाई आपल्याला करत राहावी लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.